हाय, मस्त रेसिपी होय, ग्रेव्ही ग्रेव्हीची रेसिपी. छान अशी कांदा, परत लसूण, कांदा लसूण मसाला, एवढं मीठ एवढं वाटलंय सगळं.
हा.
आणि ही तुरी, बरोबर का?
हा.
तुरीच्या डाळीची आमटी करायची मस्त अशी. इकडे शेंगदाण्याचं कूट घेतले काढून. झालं की हे का भाजू दे अजून.
भाजू दे की.
मस्त असा कांदा उभा चिरला होता आईने, ती फ्राय केला असा तेलात आणि आता चाललंय बनवायचं होय. आणि मस्त अशी ज्वारीच्या भाकरी आणि कालवण एवढं खायचं आता. पोळ्या, आमटी, भजी, कुरडई खाऊन खाऊन कटाळा आला.
टाक शेंगदाण्याचं.
ठीक आहे सगळं
हां. हां. म्हणजे मसाला ते तेच घेतलंय थोडं होतं तर.
हा का बस का?
हॅलो.
चला तर आम्ही अगोदर शेंगदाण्याचं कूट टाकतो, म्हणजे काय होतं भाजतं व्यवस्थित. ही आताच कोण कोण करतं मग मस्त अशी तुरीच्या डाळीची आमटी, मटकीच्या डाळीची आमटी, मुगाच्या डाळीची असते का?
टाकायचं. हा.
मुगाच्या डाळीची आमटी, मुगाच्या डाळीचं वरण, तुरीच्या डाळीचं वरण, सगळं डाळ भात म्हणतात ते सगळेजण होय.
हां.
पण आपण वरणच म्हणतो का नाही?
हा.
गावरान तडका. चला झालं, बाळ झोपले तोपर्यंत आवरून झालं. आता दोन तीन भाकरी गरम गरम टाकल्या की झालं. नग थांबा आता राहू दे, उद्याच्याला वांगी आणि कोथिंबीर घेऊन येईल. पण वाळलेलं आहे ना आपल्याकडे आयड्याची, तर आम्ही काय केले, दोन तीन पेंड्या नीट करून वाळून टाकल्या. तर मग अशी वरण चिमट फिरवायची. कस्तुरी मेथी, मेथी नाही, कस्तुरी कोथिंबीर होय.
हा.
<laughs> तसली
नसल्या उपयोगीला येतं असं.
तसले पुढं असतात कस्तुरी का कसल्या कोथिंबीरीच्या, तशामधनं हो का असं आमटीला.
कस्तुरी मेथी म्हणतात त्याला.
आणि कोथिंबीरीला कस्तुरी कोथिंबीर <laughs> नाही, पण काहीतरी नाव आहे का नाही?
हा. शेंग.
तसली कोथिंबीर असते वाळल्या वाळलेली. मला कमेंट करून सांगा की आहे करून, कारण की मला तर माहिती आहे.
हलव की.
कारण की माझं एक चुलता आचारी आहे ना, तर ती लिहितात असं बाजारात लिहायचं म्हणलं ना, तसली वाळलेली कोथिंबीर भेटते.
झाली मस्त अशी आपली ग गावरान पद्धतीने आमटी.
डाळ शिजून राहील का?
हम्म, राहील की, बस झाली. थोडीशीच करायचंय मस्त असं.
शिज डाळ शिजायला उशीर लागला.
हा, ह्याची डाळ आहे ना तुरीची, त्याच्यामुळं मुगाची लगेच शिजते ना.
झाली भाजी.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. मस्त अशी केली भाजी. आता ह्याला उकळून उकळून शिजणार तरी येणार आणि घट्टपणा येणार. आता नाही, आता हो का पातळ आहे जरा, पण नंतर येईल. तर बाय सगळ्यांना.